या मुख्य वैज्ञानिक कारणामुळे मामा किंवा आत्याच्या मुलीबरोबर लग्न करू नये. नमस्कार मित्रांनो, तसं तर भारतात अनेक वर्षापासून जवळच्या नात्यामध्ये लग्न करण्याची परंपरा आहे. धर्म आणि कायद्याची ही अशा लग्नाला मान्यता आहे. त्यात मामाची मुलगी, आत्याचा मुलगा यांच्यातील लग्नाचे प्रमाण खूप जास्त आहे. महाराष्ट्रात जवळपास 25% लग्न हे जवळच्या नात्यामध्ये होतात. त्यात विशिष्ट समाजात याचे प्रमाण खूप जास्त आहे. मात्र जवळच्या नात्यात लग्न केलेल्या जोडप्यांना होणाऱ्या अपत्यात अनुवंशिक आजाराचे प्रमाण जास्त असते. इतर आरोग्यविषयी समस्या जास्त असू शकतात. मात्र या गोष्टीला वैज्ञानिक आधार नसल्याने नात्यातील लग्नांना उत्तेजन दिले जाते. वैद्यकीय भाषेत कॉन्सेन्युअस मॅरेज असे म्हणतात. यामध्ये 3 प्रकार आढळून येतात. त्यामुळे मामाची मुलगी म्हणलं तर अगदी हक्काची बायको समजली जाते. याचबरोबर सामान्यतः आपल्याकडे पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात वरील समाज फार पूर्वीपासून प्रचलित आहे. लग्नाला अनुरूप कोणी भेटली नाही की लगेच मामाची मुलगी करून घ्यायची. काही घरी तर लग्नासाठी दुसरीकडे मुलीचा शोधही घेतला जात नाही. त्यातल्या त्यात भावाला मुलगी झाली असेल तर कित्येक घरी लहानपणीच संबंध पक्के करून घेतले जातात. वचन जन्माच्या वेळेस घेतले जाते, तुझी मुलगी माझ्याच घरची सून बनेल. आणि जर असं नाहीच झालं तर मग सख्या भावा बहिणीच्या नातेसंबंधात कुटुता येते. कारण आजकाल कॉलेज लाईफमध्ये पण अनेक मुलांना पाहिलं आहे की त्यांची हक्काची प्रेयसी म्हणजे त्यांची मामाची मुलगी आणि यावरून कित्येक जणांना चिडवलंही जातं. खरं तसं बघायला गेलं तर हा फार चुकीचा समज आपल्या समाजात रोवला आहे. कारण या ठिकाणी आपल्याला धर्म किंवा त्या गोष्टीच्या अनुषंगाने काहीच यामध्ये सांगितलेले नाही. मात्र तुम्हाला माहित आहे का की नात्यातच लग्न का केलं जातं? कारण यामागील सगळ्यात मोठं कारण म्हणजे घरातील संपत्ती घरातच राहावी आणि नातेसंबंध अधिक बळकट व्हावेत. जेव्हा स्त्री आणि पुरुषांचा संबंध होतो तेव्हा निसर्ग नियमानुसार अपत्य प्राप्ती होते. परंतु येणारे अपत्य हे स्वास्थ्यवर्धक असेल की नाही हे सर्वस्व समागम करणाऱ्या स्त्री आणि पुरुषाच्या जनुकावर अवलंबून असते. जर आपण सख्या बहीण आणि भावाचा विचार केला तर त्यांच्यात जनुके जवळपास 50% सारखे असतात. तसेच जेव्हा समान जनुके असेल, स्त्री आणि पुरुषांचा संबंध येतो तेव्हा त्यांच्यापासून होणाऱ्या अपत्यामध्ये बऱ्याच विकृती उद्भवतात. जसे की जन्मत बालक विकलांग असणे, त्याची वाढ पुरेशी नसणे, बालक जन्मापासून मतिमंद असणे किंवा गतिमंद असणे. त्यामुळे सख्या बहीण भावामध्ये कधीच लग्न केलं जात नाही. त्या उलट मामाच्या आणि आत्याच्या मुलामध्ये इतकी समानता नसते म्हणून त्याचं लग्न केलं जातं. परंतु याकडे साफ दुर्लक्ष केलं जातं की शेवटी तेही एकाच कुटुंबात असल्यामुळे काही प्रमाणात का असेना त्यांच्यातही जनुकेमध्ये समानता असतेच आणि त्याचा त्रास त्या पिढीला जरी नसला तरी येणाऱ्या पिढीला होतोच. त्यामुळे आपल्याकडे गोत्र बघण्याची एक पद्धत आहे. त्यामागे हाच हेतू असतो की गोत्र समान असेल म्हणजे कुठेतरी हे नातं असतंच, म्हणून समान गोत्र असेल तर लग्न होत नाही. आमच्याकडे अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे मुलीच्या आणि मुलाच्या आडनाव किंवा कुळ सारखं नसावं. तर यामागेही हेच कारण आहे. त्यामुळे नात्यात लग्न न केलेलं केव्हाही चांगलं राहतं. हा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.